विषय आरक्षणाचा बावनकुळे साहेबांनी मांडला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेला भाजपचं समर्थन आहे, 100% समर्थन आहे. नडलेल्या, पडलेल्या, राहिलेल्या माझ्या मराठा बांधवाला त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. केवळ समर्थन नाही तर देवेंद्रजींनी त्या ठिकाणी आरक्षणाचा कायदा केला, पण माशी शिंकली कुठे? कायदा झाला, न्याय मिळाला, लोकांना नोकरी मिळाली, विद्यार्थ्यांना जागा मिळाल्या. बावनकुळेजी माशी शिंकली आणि आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा खून कोणी केला असेल तर तो माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी केला, उद्धवजी ठाकरे यांनी केला. नाही बाजू मांडली, सर्वोच्च न्यायालयात वकील उभा केला नाही, ट्रान्सलेशन केलं नाही, बाजू मांडली नाही. जे आरक्षण आमच्या हातात होतं ते आरक्षण हातातून निसटलं. आणि म्हणून आमची भूमिका आहे, देवेंद्रजींवर बोलणाऱ्यांनी उपोषण करत्यांनी उपोषण करावं, पण सत्याचाही सामना करावा. चार बोटं उद्धवजी आणि शरद पवारांकडे जात आहेत, त्यांच्यापासून बचाव करणारे उपोषण करते मराठा समाजाचे हितकर्ते आहेत का? हा प्रश्न मराठा समाजाच्या मनात आहे. ओबीसी समाजाचं आमचं राजकीय आरक्षण, पंकजाताई इथे आहेत, त्या मंत्री होत्या, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. कोर्टासमोर टिकणारा GR निर्णय ओबीसी समाजाच्या आमच्या राजकीय जागांचं आरक्षण आम्ही केलं. सरकार बदललं, उद्धवजी मुख्यमंत्री झाले. असं काय झालं की मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडताना सुप्रीम कोर्टात कचुराई तुम्ही केलीत आणि ओबीसी समाजाचं आमचं आरक्षण हे राजकीय आरक्षणाला तुम्ही नख लावलं. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीत या महायुतीचा विजय पक्का आहे. कार्यकर्त्यांनी भूमिका मांडताना डोक्यामध्ये स्क्रूड्रायव्हर फिरवल्यासारखं लक्ष ठेवलं पाहिजे की आमच्या बळीराजाचा सेवक म्हणून आईच्या भूमिकेतून काम करणारं सरकार शिंदे देवेंद्रजींचं, पवारांचं आहे. आमच्या माता भगिनींना न्याय देताना लाडका भाऊ म्हणून काम करणारं सरकार शिंदे फडणवीस पवारांचं आहे.